Ramesh Korgavkar.
अध्यक्ष महोदय, मी प्रतिनिधित्व करत असलेल्या भांडुप पश्चिम विधानसभा क्षेत्रातील मुंबई महानगरपालिकेच्या सुषमा स्वराज प्रसूतिगृहात 29/4/2024 रोजी सैदुनुसार अन्सारी या महिला हिला प्रसूतीसाठी भरती करण्यात आले होते. त्या प्रसूती करतेवेळी सिझरिंग ऑपरेशन सुरू होते आणि त्यावेळेला सिझरिंग ऑपरेशन सुरू असताना तेथील अचानक विद्युत पुरवठा खंडित झाला आणि त्यावेळी तेथे असलेले जनरेटरसुद्धा बंद अवस्थेत असल्यामुळे सुरू करण्यासाठी मनुष्यबळ नव्हते किंवा ऑटोमॅटिक बॅकअपनुसार ते सुरू झाले नाही. उपस्थित डॉक्टरांनी टॉर्चच्या प्रकाशाच्या साहाय्याने प्रकृती करत असताना त्यात बाळाचा डॉक्टरांच्या चुकीमुळे मृत्यू झाला व अतिरक्तस्राव झाल्यामुळे आईचाही मृत्यू झाला असे प्राथमिक अहवालात चौकशी समितीने दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अशा वेळी तेथील दोन्ही डॉक्टरांवर कोणतीही चूक किंवा दोष चौकशी समितीकडून काढण्यात आलेला नाही आहे. परंतु अशा वेळी चौकशी समितीने अन्य कोणावरही ठपका ठेवल्याचेही त्या ठिकाणी दिसून येत नाही आहे. परंतु वास्तविक कोणाच्या तरी चुकीमुळे आईचा आणि बाळाचा मृत्यू झाला आहे, ज्यामुळे मोठा प्रसंग त्यांच्या कुटुंबावरती आला आहे, याला जबाबदार कोण? अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एवढी मोठी मुंबई महानगरपालिकेची या ठिकाणी नियोजन आयोजन असताना अयोग्य नियोजन होत असेल तर एखाद्याचा मृत्यू होत असेल तर सदर बाब ही गांभीर्यपूर्वक आहे. याबाबत चांगल्या प्रकारे नियोजन होणे अत्यंत गरजेचं असून प्रसंग झाल्यानंतर चौकशी समिती नेमून कारवाई करण्याऐवजी सर्व हॉस्पिटलमध्ये यावर दैनंदिन पाहणी करण्यासाठी टीम तयार करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, ज्यामुळे अशा प्रकारचे प्रसंग या ठिकाणी घडणार नाहीत. तसेच सुषमा स्वराज प्रसूतिगृहामध्ये झालेल्या प्रसंगाला गांभीर्यपूर्ण घेऊन येथे नव्याने चौकशी नेमून दोषींवरती कारवाई करण्यात यावी. अशावेळी त्याचवेळी अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी घडू नये यासाठी ठोस उपाययोजना करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचबरोबर भांडूपची लोकवस्ती असले पाहता सावित्रीबाई फुले मॅटर्निटी हॉस्पिटल हे रिपेअरिंगच्या कामानुसार बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे तेथे अत्यंत गैरसोय याबाबत या ठिकाणी भांडूपमध्ये होत आहे. त्यामुळे तातडीने भांडूप येथे मॅटर्निटी हॉस्पिटलसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. सुषमा स्वराज हॉस्पिटलमध्ये देखील त्या ठिकाणी तात्पुरती सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, परंतु पुरेसं मनुष्यबळ, डॉक्टरांचं बळ, स्टाफचं बळ नसून बेड देखील त्या ठिकाणी कमी पडत आहे आणि त्यामुळे त्याचबरोबर त्यामुळे त्या लोकांना तिथून अशा पेशंट्स या मॅटर्निटीसाठी आलेल्या महिलांना राजावाडी हॉस्पिटल या ठिकाणी लांबच्या अंतरावरती जाण्यास त्या ठिकाणी पाठवत आहेत.
त्याचबरोबर छोट्या बच्चूंसाठी मला आठवते की मी महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेला नगरसेवक म्हणून काम करत होतो त्यावेळेला NICUचे आपण बेड भांडूपच्या जनतेसाठी 20 बेड त्या ठिकाणी आपण मागून घेतल्या होत्या. त्या ठिकाणी त्या सावित्रीबाई हॉस्पिटल फुले या ठिकाणी होत्या, परंतु त्या देखील आता भांडूपमध्ये न ठेवता चेंबूर या ठिकाणी लांबच्या ठिकाणी ठेवल्यामुळे भांडूपच्या जनतेला NICU म्हणजे बच्चूला लहान मुलांना जन्म दिल्यानंतर ठेवण्यात येते ती फार गैरसोय त्या ठिकाणी अध्यक्षमध्ये एक फार महत्त्वाचा विषय आहे.
प्रश्न प्रश्न विचारा. कोरगावकर साहेब, प्रश्न विचारा. प्रश्न विचारा.
त्यामुळे त्या ठिकाणी त्या मॅटर्निटी 10 ज्या बॉक्स आहेत ते त्या 20 बॉक्स होते त्या त्या ठिकाणी नाही आहेत. त्या अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना विनंती करतो ते त्या ठिकाणी आणणार आहात की नाही. त्याचबरोबर ज्या डॉक्टरांवरती देखील त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे आणि मॅटर्निटी हॉस्पिटलसाठी जी गैरसोय होते आहे त्या बाबतीत काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे, अशा प्रकारचे विषय या ठिकाणी मांडतोय.
मंत्री महोदय.